नमस्कार ज्ञानवीरांनो, आजचा फोर्ट फ्रायडे म्हणजेच इतिहासातील सर्वात पवित्र आणि सर्वात अभिमानाची भूमी म्हणजेच किल्ले शिवनेरी. याच किल्ल्यावर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जग बदलणारं एक नाव जन्मलं आणि ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पुण्यापासून सुमारे अठ्ठ्याण्णव किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या डोंगरकुशीत हा किल्ला वसलेला आहे. या किल्ल्याचा इतिहास सहाव्या शतकापासून सुरू होतो, जेव्हा इथे मौर्य व इतर राजवंशांनी राज्य केले. तेराव्या शतकात तो दिल्ली सल्तनत आणि नंतर तो आदिलशाहीच्या ताब्यात गेला. किल्ल्याचे नाव स्थानिक शिवाई देवीच्या नावाने ठेवण्यात आलेले आहे, ज्याचे मंदिर आजही किल्ल्यावरती आहे. आणि आई शिवाईच्या नवसाने एक सोनेरी युग जन्माला आलं आणि ते म्हणजे बाल शिवाजी. शिवनेरी किल्ला म्हणजे फक्त एक गड नाही, तर ही एक संस्कार भूमी आहे, जिथं जिजाऊनं बाल शिवबाला संस्काराचे धडे दिले, शौर्याची बीजे रोवली आणि स्वराज्याचा पाया हा घातला. किल्ल्यांचे प्रवेशद्वार, महाद्वार म्हणजेच इतिहासांच्या पावलांचे साक्षीदार. शिवनेरीच्या तटावर उभं राहून पाहिलं की नजरेत पडतं ते शेकडो वर्षांचा अभिमान आणि स्वराज्याचं तेजस्वी भविष्य. शिवनेरी किल्ला आपल्याला शिकवतो, जन्मभूमी ही किल्ल्यासारखी मजबूत असेल तर मातीही योद्धा घडवते. आजचा फोर्ट फ्रायडे आपण सर्व एक शिवनेरी किल्ल्याला मानाचा मुजरा करूया, कारण इथूनच सुरू झाली स्वराज्याची दिव्य कहाणी. जय शिवराय.